मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा शल्यचिकित्सक सुभाष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या पथकानं जिल्ह्यातील आणि शहरातील सोनोग्राफी सेंटर, MTB centre आणि खासगी रुग्णालयाची तपासणी मोहीम सुरू केली आहे. ही मोहीम 1 जून 2024 रोजी सुरू करण्यात आली आहे. या मोहीम पथकामध्ये तीन टीम तयार करण्यात आल्यात. या तीन टीम जिल्ह्यातील आणि शहरातील सोनोग्राफी सेंटर, MTB centre तपासणी करतायत. यामध्ये 1 जून रोजी सहा सोनोग्राफी सेंटरची तपासणी करण्यात आली आहे. यासोबतच सहा MTB centre सुद्धा तपासण्यात आले आहेत. Private hospital Bombay nursing ॲक्टप्रमाणे, शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे नीट व्यवस्था सुरू आहे की नाही याची सुद्धा तपासणी केली आहे. यामध्ये खासगी रुग्णालयामधील 10 रुग्णालयाची तपासणी करण्यात आली आहे. सदर घटनेचा अहवाल आलेला असून त्या अहवालाचा नीट काळजीपूर्वक अभ्यास करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे. यामध्ये बरेच हॉस्पिटल हे स्वच्छतेच्या बाबतीत निष्काळजीप्रमाणे दिसून येत आहेत.
रुग्णांच्या दोन पलंगांची शासनाच्या नियमाप्रमाणे जे अंतर असायला हवे ते दिसून आले नाही. काही खाजगी वैद्यकीय अधिकारी हे प्रायव्हेट प्रॅक्टिस करत असल्याचं काही ठिकाणी आढळून आलंय. त्यांच्यावर शासनाच्या नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येणार असून त्यांचा प्रस्ताव हा पुढे शासनाला पाठवण्यात येणार आहे. सोनोग्राफी सेंटर हे काही चेक झाले असून तर काही बाकी आहेत, त्याची तपासणी सुद्धा सुरू आहे. मात्र यामध्ये लिंगभेद असल्याचं कुठे आढळून आलं नाही. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व जिल्हावासियांना जिल्हा शल्य चिकित्सक सुभाष चव्हाण यांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे की जिल्ह्यात आणि शहरात कुठल्याही सोनोग्राफी सेंटरवर किंवा इतर ठिकाणी कुठेही लिंगभेद तपासणी किंवा गर्भलिंग निदान आढळून आल्यास आम्हाला त्वरित कळवावे, त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करण्यात येणार आहे असं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे.
1/6/2024 रोजी आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील व शहरातील सर्व सोनोग्राफी सेंटर, MTP centre आणि खाजगी रुग्णालयाची तपासणी करण्याची एक धडक मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही 3 टीम तयार केलेली आहे. ते सर्व 3 team sonography, MTP centre check करत आहेत. त्या 1/6/2024 रोजी त्यांनी सोनोग्राफी सेंटर त्यांनी 6 चेक केलेले आहे आमचे अधिकारी, तसेच MTP centre 6 check केलेले आहेत. Private hospital Bombay nursing home ॲक्टप्रमाणे सर्व प्रायव्हेट खाजगी हॉस्पिटल्स ॲज पर शासनाच्या गाईडलाईन्सप्रमाणे चालू आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आम्ही तपासणी मोहीम चालू केलेली आहे. त्यांचा अहवाल आज रोजी आमच्याकडे आलेला आहे. त्याचा सर्व अभ्यास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे.
असं कुणी आढळलं का कुठं?
हां, याच्यामध्ये बरेच हॉस्पिटलचे काही आढळलेले आहेत, काही स्वच्छता बरोबर नाही आहे, 2 पलंगामधला अंतर कमी आहे, काही खाजगी वैद्यकीय अधिकारी प्रॅक्टिस करत आहेत असे सुद्धा आढळलेले आहे. त्याच्यावर शासनाच्या नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करून त्यांचा प्रस्ताव पुढे शासनाला पाठवण्यात येणार आहे.
ते
सोनोग्राफी आम्ही सेंटर चेक केलेले आहे. आज रोजी सोनोग्राफी सेंटर चेक करताना लिंगभेद याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सोनोग्राफी सेंटरचे चेक करत आहोत आणि काही सोनोग्राफी सेंटर चेक झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा काही गैरव्यवहार झालेला दिसत आढळून आलेला नाही. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी जिल्हा शल्यचिकित्सक या नात्याने आव्हान करू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी काही गर्भलिंग निदान होत असेल त्यांनी आम्हाला कळवावे. त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर तपासणी करून संबंधित रुग्णालयावर, संबंधित त्या केंद्रावर योग्य ती पोलीस कारवाई आणि नियमाप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.